स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे आपली बघा. आता मी सांगितलंय हे एकदम हा तक्ता सगळ्यांनी स्वतः बनवला पाहिजे. हे मी इथं तुम्हाला दिलाय रेडी रेकनर, पण तुम्ही स्वतः बनवा. मी सांगतो तुम्हाला, मराठीमध्ये तुम्ही किती डोकं लावा, 3 वर्षाच्या मुलांचे ॲनालिसिस घ्या, तुम्हाला इथे 5 ते 7 मार्काच्या पुढे मार्कच पडत नाहीत. मग आपल्याला 5 ते 7 मार्क पडायचे तर बघा, पॅरेग्राफ देऊ शकते, वापराच्यावर म्हणी देऊ शकते, ग्रामर सगळं करू नका, सगळं करू मी जे 4 प्रकार दिले तेवढेच करा, तुम्हाला 5 ते 7 मार्क आल्याशिवाय राहणार नाहीत. बघा जर पॅरेग्राफ 50 सॉल्व्ह केले नाही आले 5 मार्क ना, तर मला कुठेही भेटा महाराष्ट्रामध्ये, तसे माझ्या महाराष्ट्रात दौरेच चालू असते. 5 मार्क येणार म्हणजे येणार. सेम इंग्लिशला सेम 5 ते 7 मार्क तुम्हाला येणार म्हणजे येणार. पॅराग्राफ जर सॉल्व्ह केला रोजचा जर येणार, 100% येणार. आता बा GSला, हे GSला तुम्ही मी जे 3-4 टॉपिक दिलेत हे जर केले तुम्हाला इथं सुद्धा 6 ते 8 मार्क येतील, 6 ते 8 मार्क येतील. हे राईट क्वेश्चनचा नंबर आहे, त्यामुळे गोंधळू नका, कारण तुमचे काही राईट येणार आहेत, काही काय होणार आहे रॉंग होणार आहे. त्याच्यामुळं 6 ते 8 मार्क आपल्याला पडले पाहिजे. 6 ते 8 मार्क मुलांना इथं 3 आणि 4 मार्क पडते 3 वर्षाचं ॲनालिसिस केलं तर. 6 ते 8 मार्कासाठी काय करायचंय मी नोट देतो तुम्हाला करंट इव्हेंटच्या, तेवढेच करायचे, बास झालं, बाकी काय करायची गरज नाही. हे 6 ते 8 मार्क त्यातून आले पाहिजे, लक्षात घ्या. आता पुढचं बघा मेकॅनिक्स. मेकॅनिक्स आणि मॅथ मी तुम्हाला सांगितलं, हे दोन आपले पिक्चरचे हिरो आहेत. 15-16 मार्काचं वेटेज आहे. याला जर पैकीच्या पैकी मार्क नाही पडले तर लक्षात घ्या, इथं जरी दिलं मी 12 आणि 8, हे रिअलिस्टिक मार्क आहेत, बरोबर आहे. पण ट्राय करा इथं आउट ऑफ कसे घेता येतील तुम्हाला. मॅथला जर व्यवस्थित केलं, आपले जर लेक्चर अटेंड केले ऑफलाईनला किंवा आपले ऑनलाईनला सुद्धा लेक्चर आहेत, हे जर अटेंड केले तुम्हाला आउट ऑफ मार्क पडतील. पण याला बघा कुणी शिकवलंय तुम्हाला त्याच्यापेक्षा तुम्ही किती प्रॅक्टिस करता याला महत्त्व आहे. त्यामुळे इथे तरीसुद्धा 12 आणि 8 हे मार्क म्हणजे 30 पैकी तुम्हाला ह्या दोन विषयांना 20 मार्क हे आलेच पाहिजे. बघा परत द्या सांगतोय तुम्हाला मी, या याच्यामध्ये तुम्हाला 30 दोन विषय मिळून मेकॅनिक्स मॅथ 30 पैकी 20 मार्क आले पाहिजे इथे कुठल्याही परिस्थितीमध्ये, त्या पद्धतीने अभ्यास करा. सिव्हिलला 10 पैकी जर 8 मार्क येत नसतील तुम्हाला, जर प्रीला सिव्हिलला 10 पैकी जर 8 मार्क येत नसतील, भाऊ MPSC नाद सोडून दे, MPSC नादी लागू नको, तुझ्या लेवलची नाही भाऊ, तुझ्या लेवलची नाही, MPSCच्या नादी लागू नको. जर 8 मार्क सिव्हिलला बेसिकलाच पडत नाही, पुढे 20 विषय करायचे आहेत मेन्सला, मग आपली लायकी आहे का ते बघून घ्या, तपासून घ्या. जर इथं 8 मार्क पडत नसतील तर त्या पद्धतीने काय बेसिक सब्जेक्ट आहेत, फर्स्ट इयरचे लेवलचे सब्जेक्ट आहेत. आणि याच्यात जर 10 पैकी 8 नाही पडत तर भाऊ तू पेपरच देऊ नको, MPSCला जाऊ नको, तू तुझ्या लेवलचे नाही बात ती. इलेक्ट्रिकलला पहा, इलेक्ट्रिकलला आणि मेकॅनिकलला जे इन्फिनिटीचे स्टुडंट असतील त्यांना इथं 10 पैकी 8 मार्क पडणारच आहेत. पण ज्यांनी समजा नाही केलं किंवा नाही अटेंड करणार, काय हरकत नाही, 5 मार्कांचं टार्गेट ठेवा. इथं तुम्हाला इलेक्ट्रिकलला 5 मार्क आलेच पाहिजे कुठल्याही हालतमध्ये, 5 मार्कांचं तयारी करा. मेकॅनिकलला 10 पैकी आपल्याला किती पाहिजेत? 5 मार्क. आपण अभ्यासच किती करणार आहे? 6 ते 8 मार्कांचा करणार आहे. 5 मार्कांची आपली तयारी पाहिजे. मग आता तुम्ही बघा, मराठीला 5, इंग्लिशला 5, किती झाले? 10, 10. इथं GSला 6. मी कमी कमीच पकडतोय, हायर साईड नाही पकडत, लोअर साईड पकडतोय. हे बघा, मराठी इंग्लिशला 5 5 10, GSला 6 मार्क, किती झाले? 16. 16 नंतर तुमचं मेकॅनिक्स आणि मॅथ मिळून किती झाले? 20, दोन्ही मिळून 36 मार्क झाले, बरोबर आहे, 36 झाले. त्यानंतर इलेक्ट्रिकलला किती म्हणतोय मी तुम्हाला? 8 मार्क. 36 आणि 8 किती? 44. आणि 44 आणि मेकॅनिकलला किती म्हणतोय मी? 5 मार्क, फक्त 5 मार्क. किती झाले मार्क सगळे मिळून भाऊ? 49. हे रिअलिस्टिक मार्क आहे, पण मी सांगतो ते केलं तर हे मार्क पडणार आहे. नाही तर होतंय काय, मी सांगितलेलं ऐकत नाही, स्वतःचं डोकं लावतेत आणि मग होतंय काय, येतेत मार्क त्याला 30 ते 38च्या रेंजमध्ये. मग तो सर मला फोन, सर आता कसं होईल, माझं कट ऑफ होईल का नाही, माझा कट ऑफ क्लिअर होईल का नाही? अरे पहिलेच काशी करणार, पहिलेच अभ्यास करणार. तुला कोणी सांगितलंय हे अभ्यास करायचा? विद्यार्थी मित्र परत सांगतोय, 35,000 पोरं आहेत, त्यातले 3,000 सिलेक्ट होणार आणि 32,000 काय होणार, सिलेक्ट नाही होणार. त्याच्यामुळं तुमचं टार्गेट हे 49 मार्कचं पाहिजे. मागच्या तिन्ही वर्षाचा कट ऑफ घ्या, हायेस्ट कट ऑफ किती मार्कांचा होता? 35 मार्काचा कट ऑफ होता. मग तुम्हाला किती मार्क पाहिजेत? 35 नाही भाऊ, 40 मार्क पाहिजे, 40 प्लस, तर तुझं क्लिअर होतंय. लक्षात घे, तर तुझं क्लिअर होतंय. 27 मार्चला पेपर झाला, 28 तारीख पेपरच्या बाहेर आल्या आल्या तुला क्लिअर असणार आहे की बाबा माझं सिलेक्शन झालं, मी आता मेनची तयारीला लागतो. नाहीतर मग धाकधूक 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 चालू राहते त्याची. आणि मला फोनवर फोन करत बसतोय, सर लागल का हो कटऑफ, माझी अमुक अमुक कास्ट आहे, होईल का कटऑफ कमी होईल का, लागेल का? अरे कशाला त्या प्रॉब्लेममध्ये जायचं आपल्याला? सगळ्यात टॉप ओपन कॅटेगरीचा जो कटऑफ आहे त्याला मी क्रॅक करेल, कुठल्याही कॉस्टमध्ये असू देत, कास्ट बीस बघणार नाही. माझे मार्क टार्गेट हे 50 मार्काचं असले पाहिजे. लोएस्ट पकडलेत, मॅक्सिमम 60 मार्कांना जा, जसं मी इथं दिलंय 60 क्वेश्चन्सला जा, लक्षात घ्या.
अशाच प्रकारच्या दर्जेदार व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल बटनला प्रेस करा. धन्यवाद.